नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव सावलीची सोबत, प्रकरण चौदावे. सखे, सहा महिन्याचा नर्सिंगचा कोर्स पूर्ण करूनही त्या कोर्सचा माझ्या संसारासाठी काहीही उपयोग झाला नाही. पुढं जीपमार्फत एक वर्षाचा कोर्स केला असता तर माझं सारं आयुष्य बदलून गेलं असतं. पण असं व्हायचं नव्हतं. मी जे जे करत गेले त्याची सारी फस फसगत होत गेली ग. सोड चिठ्ठी दे म्हणजे तुला ऑपरेशन करून घेण्याची गरज नाही. चार दिवस कामावर आणि चार दिवस घरी राहणारा माणूस मला साथ देणार थोडाच आहे. म्हणाले, मला मुलगा हवा आणि तिसरी मुलगी झाली तर मुलगा होईपर्यंत ऑपरेशन नाही, ह्यांचं उत्तर ठरलेलं. काय करावं कळेना. तिसरी मुलगी झाली तर या भीतीने मी गांगरून गेले. माझं कशातच लक्ष लागेना. तशात ह्यांचा नेहमीचा वाद ठरलेला. वैतागून गेले ग मी. एक दिवस कामावरून आले ते माझ्या घरच्या माणसांना शिव्याची लाखोली वाहू लागले. मी गप बसले. मध्ये बोलावं तर मार खावा लागणार, पण सहन तरी किती करणार ग. तुझ्या घरच्यांनी माझ्यासाठी काय दिलं? आता माझी माणसं काय देणार? त्यांच्या माणसांनी मला काय दिलं? लग्नात चक्क खोटं बाजारी मंगळसूत्र घातलं. सखे, ते बाजारी मंगळसूत्र मी पंधरा वर्ष जपून ठेवलं होतं. पुढं आपल्याच घराण्याची आबरू नको म्हणून मी काढलं आणि अक्षरशः फेकून दिलं होतं. सारखी खाट गादीसाठी भांडणं. म्हणतात मी मी काय करावं? माझ्या म्हैशीचं शेण साठवलं होतं. त्या शेणाच्या मी शेणी केल्या, विकल्या. पैसा पैसा साठवून ठेवलेलं सारं धन एकत्र केलं आणि खाट गादी आणली. घरच्यांनी माझ्या दिली म्हणून माझ्या घरच्यांनाच मोठेपणा दिला.
घरच्यांनी दिलं असतं ग थोडंफार, पण मी त्यांच्यापुढं हात पसरायचा नाही हे केव्हाच ठरवलेलं. तशात हा माणूस जगावेगळा, कोणाला जावे म्हणून याच्याबद्दल कधीच सहानुभूती नव्हती. मी नुसती जळत होते, सोसल तेवढं सोसत होते. जीव गेला तरी कोणापुढं लाचार व्हायचं नाही असंच मी ठरवलेलं. पण सखे, कारण नसताना माझ्या आई वडिलांना अत्यंत वाईट शिव्या द्यायचा. मी कुठवर ऐकून घेऊ आणि सहन तरी कसं करू? त्या दिवशी माझ्या सहनशीलतेचा अंत झाला. मी म्हणालो मी म्हणाले, तुम्हाला मी हवे होते तेव्हा तुम्हाला दुसरं काही नको होतं. त्यांनी रीतिरिवाजाप्रमाणे घरच्यांनी माझ्या लग्न लावून दिलं. आता खाटगादी झाली, आता संसार शेठ कशाला हवा? माझ्यावर प्रेम केले तर यासाठी. लग्नानंतर खूप खूप बदलून गेलात तुम्ही. मी तुमची बायको आहे, अहो बटीक नाही. शत्रूला सुद्धा इतकी वाईट वागणूक कोणी दिली नसेल, इतके क्रूर झालात तुम्ही. मी कधीच इतकं प्रत्युत्तर दिलं नव्हतं. ते त्यांना सहन झालं नाही. जवळ पितळेचा गा ग्लास होता, तो त्यांनी फेकून मारला. त्याची कोर डोक्यात लागली. रक्तानं डोकं भिजलं सखे, रक्त थांबेना, सारा गोंधळ उडाला. मुली रडू लागल्या. ही पुन्हा धावावर धावून अंगावर आले. तोपर्यंत दादा धावून आले. दादा त्यांना रागवू लागले. तसे रागाने थरथरत ते उभे राहून माझ्याकडे रोखून पाहत म्हणाले, माहेरची बाजू घेतेस काय? माझ्यापेक्षा त्या माणसांचा तुला पुल पुळका आला? दादा मला डॉक्टरकडे घेऊन गेले. स्टुलावरून पडली मी, म्हणून डॉक्टरांना खोटं सांगितलं. चार दिवस तापानं फणफणत होते मी. पुन्हा महिन्याभरात जखम भरली, पण कपाळाचा व्रण अजूनही तसाच आहे. जखम भरता भरता मला चावूल लागली होती सखे. मी तिस मला तिसऱ्यांदा दिवस गेले होते. मी सारे विसरून गणपतीला हात जोडले, देवा यावेळी तरी मुलगा होऊ दे, निदान माझी पुढच्या बाळंतपणातून तरी सुटका होईल, माझा हाल तरी होणार नाही, भोग तरी संपणार नाहीत आणि मार तरी वाचेल. मोकळ्या अंगानं माझ्या बाळाचा सांभाळ तरी करीन मी. देवा, माझा कोणाला जोजोकार तरी होणार नाही. माझ्या आईला आणि जाऊबाईंना समजलं. त्यांनी सल्ला दिला, वंदा सोळा सोमवार कर. माझा विश्वास नव्हता, पण बुडत्याला काडीचा आधार. शिवाय त्या माझ्या भल्यासाठीच झटत होत्या.
त्या दोघींचं मी मनावर घेतलं. मी अत्यंत कडक पथ्य पाळून मनोभावे सोळा सोमवार केले. सखी, एकाही सोमवारी कसलीच अडचण आली नाही. जबरदस्त इच्छाशक्ती माणसाला आत्मबळ देते आणि त्याचं ध्येय त्याला गाठता येतं, हेच मला कळालं. माझ्या सद्भावनेचं फळ मला चांगलं मिळालं. सोळा सोमवाराच काय, मी नेहमीच पवित्र मनानं जपत आले आहे, जगत आले आहे. त्याचं फळ मला मिळालं. देवाने माझी प्रार्थना ऐकली. मला मुलगा झाला. डिलिव्हरीच्या अगोदर एक आठवडा मी आईकडे आले होते. मुलगा झाल्याचं सम सर्वांना कळताच सर्वांनाच आनंद झाला. माझे मिस्टर आले. आता बारसं मोठं करा, सांग तुझ्या आईवडिलांना, असं सांगून गेले. मी आईवडिलांना हवं नको ते कधीच सांगणं सोडून दिलेलं. मी फक्त त्यांचं ऐकून घेतलं. आईनं बारसं कृतीप्रमाणे केलं ग माझ्या बाळाचं. पण बारशाला सासरच्या माणसाने म्हणजे दादा, सासूबाई आणि माझे मिस्टर यांनी काय आणलं? गुंजभर दागिना सुद्धा बाळासाठी आणला नाही. पहिल्या दोन मुलींच्या वेळी तसंच आणि आत्ताही असंच. मी समजू शकले त्यावेळी, पण यावेळी तरी मुलगा झालेला. वाटलं हौस करतील, पंचे सारच कसं माझ्यासाठी पूर्ण विरामात वागणं. पण यावेळी एक चांगली घटना घडली. माझ्या चुलत्या अगदी आनंदानं हसतमुखी माझ्या बाळाच्या बारशाला आल्या. आजी आजोबा तर होते होतेच. माझ्या आईवरचा आणि माझ्यावरचा राग विसरून सारे आले. मी प्रेमविवाह केला होता, त्याची खंत त्यांच्या मनाला आणि दुःख वेदनाही होत्या, त्या संपल्या. माझ्या वडिलांना त्यामुळे समाधान वाटलं. दोन घरांची दुरावलेली मनं एक झाली. बाळाचं नाव अमर ठेवलं. मी आईकडे जास्त दिवस न थांबता लगेच सासरे आले आणि दुसऱ्या दिवशी बारसं मोठं घातलं नाही हे कारण पुढं करून त्यांनी भांडायला सुरुवात केली. भांडणाला त्यांना आणखी काय कारण मिळालं होतं. मी सहन करीत होते, ते बडबडत होते, भांडत होते, वाद घालीत राहिले होते. आता मला फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करायचं होतं. ह्याने विरोध केला. त्यांना आणखी एक मुलगा हवा होता. माझी मती कुंठित व्हायची वेळ आली. मी माझा निर्णय पक्का केला. सरकारी दवाखान्यातील माझ्या मैत्रिणींना बोलावून घेतलं. फॉर्म भरले. मिस्टर सही करायला तयार नव्हते. मी स्वतः पुढं झाले. फॉर्मवर स्वतः मी सही केली. आईला बरोबर घेतलं, जाऊन ॲडमिट झाले, ऑपरेशन करून घेतलं आणि मग माझा जीव भांड्यात पडला. पुढे मी सासरी न जाता आईकडेच राहिले. मी ऑपरेशन केल्यानं मला सरकारकडून पाच भांडी आणि पाचशे रुपये मिळाले. मला हसू आलं.
ऑपरेशन मी केलं आणि सरकारने मला पाचशे रुपये पाच भांडी दिली. आनंद वाटला. दीड महिन्यांनी मी सासरे आले. ते एक महिना कामावर माझे मिस्टर गेले नव्हते, तरीसुद्धा दिरांनी यांची परमनंट ऑर्डर काढली होती. त्या महिन्यात हौशेनं कामावर गेले, ऑर्डर काढली त्या महिन्यात ग, आणि तेही त्यांचे वीस दिवसच कामाचे भरले. पहिला पगार साडेपाचशे रुपये आला. त्याचवेळी आमच्या पुतणीचं जयश्रीचं लग्न ठरलेलं. धारेची भांडी आमच्याकडे होती. त्या दृष्टीने पासष्ट रुपयाची तीनशे पासष्ट रुपयांची धारेची भांडी घेतली. पहिला पगार शुभ कार्याला उपयोगी पडला. ह्यांनी लग्नासाठी आठ दिवसांची रजा काढली होती. किती चांगले वागले ते लग्नात. रजा संपले, म्हटले कामावर जातील, नाही गेलेत. चार आठ दिवसांनी जातील म्हणून वाट पाहिली, गप राहिले. पण सखे पुढं कधीच गेले नाहीत. नशिबानं लागलेली चांगली नोकरी हे गमावून बसले आणि माझ्या संसाराच्या गाडीला पुन्हा ब्रेक लागला. सखे, तरीही माझा प्रवास चालूच आहे आणि चालूच राहील, सावलीची सोबत मिळावी म्हणून. हा प्रवास चालू असतानाच मी जगत होते माझ्या बाळांसाठी. देव माणसाला भरभरून देतो ग, पण घेणाऱ्याने ते सत्वशील मार्गाने घ्यायला नको का? नेमकं असंच झालं बघ. सोन्यासारखी नोकरी पदरी असताना माझ्या मिस्टरांना दुर्बुद्धी सुचली. नियम धाब्यावर बसलो बसवून दिराणी यांना परमनंट केलं होतं, पण नाही, मी नोकरी करणार नाही. मला काय कमी आहे? चार सहा एकराचा मी मालक आहे, जमीनदार आहे मी. मी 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 दुसऱ्याच्या हाताखाली नोकर म्हणून काम करू? हा खोटा अभिमान. आणि दुसरी एक अडचण सांगितलं, माझ्या डिपार्टमेंटचा माणूस अपघात होऊन तिथं मेला आहे, हां, मला तिथं नोकरी करायची नाही. असलं फालतू कारण पुढं केलं. मी सांगायचा प्रयत्न केला तर तेही आवडायचं नाही. भांडायला तयार, स्वतः अंग मोडून काम करण्याचं वळण नाही. लहानपणापासून हे धाकटे म्हणून साऱ्यांनी लाड केलेला, त्याचा परिणाम फुशारकी मारीत फिरणं आणि मोठेपणाचं बोलणं. दूरदृष्टीनं कधी खोल विचार केलाच नाही, नुसता तोंडाचा बाजार. सहज गोष्टीला मारहाण आणि जीव वैतागून गेलेला माझा. बरं, कारखान्याच्या मालकाचं तरी काय चुकलं ग? दर महिन्याला नोटीस येत होती, आपण ताबडतोब कामावर हजर व्हावे, अन्यथा आपणास नोकरीची गरज नाही असं समजून कामावरून कमी करण्यात काय येऊ नये, अशी सलग रीतसर ऑफिशियल नियमाप्रमाणे तीन महिने नोटीस आली. ह्यांनी मनावर घेतलंच नाही.
मग मी तरी काय करणार? मी हतबलच होते, आणखी हतबल झाले. शेवटी पाचशे रुपये प्रॉव्हिडंट फंड जमा होता तेवढा घेऊन आले. त्यातील एक रुपयाही दिला नाही या बिचाऱ्यानं. खिसा गरम होता, चैनीत फिरू लागले. नोकरी सोडल्याचं कानोकानी सर्वांना माहिती झालं. माझे दीर आणि ताईला खूप खूप ताईंना वाईट वाटलं. असं कधीतरी होणारच होतं हे गृहीत धरून माझ्या घरच्यांनीही दुर्लक्ष केलं. मी ओढा ताणीत संसार रेटीत होते, मुलांना सांभाळत अश्रू ढाळत होते. असंच एक वर्ष गेलं. माझा मुलगा अमर एक वर्षाचा झाला. तेव्हा पंचायत समितीमार्फत एक कोर्स आलेला स्वेटर विणण्याचा. सहा महिन्याचा कोर्स होता. माझ्या आईच्या घरापासून मधल्या मार्गे जवळ होता. महिन्याला शंभर रुपये मिळणार होते. दिवसातून चिर तीन चार तास तर जावं लागणार होतं. माझ्या दिराने माझं नाव तेथे घातलं. दिराच्या मार्फत होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला माझे मिस्टर डायरेक्ट विरोध करीत नव्हते. तरी पण मी यांच्या मनाविरुद्ध जायला नको म्हणून त्यांच्या कानावर घातलं. मी तो कोर्स जॉईन केला. आईजवळ अमरला ठेवून तीन तास दुपारी तिकडे जाऊ लागले. मी त्यांना सांगितलं की महिन्याला शंभर रुपये आपण मला देतात, ते महिन्याच्या महिन्यांना नका देऊ, सहा महिन्याचे एकाच वेळी द्या. म्हणजे त्या सहा महिन्याच्या पैशाचं मी शिलाई मशीन घेईन. सखे, त्यांनी ते मान्य केलं. बघता बघता सहा महिने संपले. मला सहाशे रुपये मिळाले. मी त्या पैशातून शिलाई मशीन खरेदी केली. त्याच दरम्यान कोर्समधील चार स्त्रियांना कर्ज प्रकरण करून स्वेटर विणण्याचं मशीन जपानहून मिळणार होते. त्यासाठी त्या कोर्समार्फत बँक दहा हजाराचं प्रकरण कर्ज प्रकरण करून देणार होते. माझे नाव त्यासाठी दिराने घातले. आपण स्वेटर तयार करून द्यायची, पुढील वितरण व्यवस्था त्यांचे मार्फतच ते करणार होते. मी त्या कामी लागले. बँकेचे सर्व कागदपत्र तयार केले. बँकेचे लोक घरी येऊन जागा पाहून गेले. कर्ज प्रकरण मंजुरी झाले. माझ्या मिस्टरांना सर्व माहीत होतंच तर धीरांचे मार्फत सर्व होत आहे, ते विरोध करणार नाहीत असं मला वाटत होतं. पण यांना काय वाटले देव जाणे. बँकेची माणसे येऊन गेल्यावर अचानक त्यांनी उलटा पवित्रा घेतला. आम्हाला कर्ज काढून काही करायचं नाही, कर्ज प्रकरण कॅन्सल करून टाक. अहो पण अशी संधी पुन्हा येणार नाही. मला बाकी काही माहिती नाही, कर्ज काढायचे नाही म्हणजे नाही. मग तुम्ही पैसे द्या, राहू दे कर्ज प्रकरण. मी थोडे रागातच बोलले, माझ्याकडे पैसे नाहीत.
कधी होते तेव्हा असतील, आत्ता द्यायला तुमच्याकडं. पुढं बोलू नको, मला असं पुढं पुढं बोललेलं आवडत नाही. मग मला राहवलं नाही, मी रागाने म्हणाले, आपण स्वतः काही करत नाही ते नाही आणि माझ्या आड काय येता? माझ्या नवे कर्ज प्रकरण आहे, माझं मी कर्ज फेडीन. मग यांना राग अनावर झाला. रागाच्या भरात ते उठले आणि म्हणाले, माझे तुझे हे बोलायला शिकलीस? कुणाच्या जीवावर ही भाषा बोलतेस? आणि मला मारण्यासाठी काहीतरी हाती लागतंय का शोधू लागले. इकडे तिकडे पाहता पलीकडे म्हैशीचा लोडणा पडला होता, तो त्यांच्या हाती लागला, त्याने घेतला, माझ्याकडे धावले. वाटेत पेटता स्टोव होता, त्याने लाथेने उडवून दिला. आपली ताकद एकवटून लोडणा माझ्या पाठीत मारला. त्याच क्षणी मी आडवे झाले. मुली रडू लागल्या, गोंधळ उडाला. मी मोठ्याने ओरडले. शेजापाजारी धावून आले. शेजारचे रमेश भाऊजी कुठं जात होते ते आत आले. त्यांनी ह्याला दाबून धरले, हातातील लोडणा काढून घेतला. रेड्याची ताकद असणारा माणूस त्यांना आवरता आवरेना. भाऊजींच्या मिठीतून उसळी मारून माझ्या अंगावर धावून येऊ लागले. वेळ बरी भाऊजी धावून आले नसते तर या माणसानं माझा मुडदा पाडला असता ग सखे. माझ्या पाठीत लोडणा इतक्या जोरात लागला होता, मला उठून बसताही येत नव्हतं. मग तिथून बाजूला पळून जाणं दूरच राहिलं. खरंच माणसानं माणसं गोळा झाली होती म्हणून बरं, नाहीतर मी त्या दिवशी राहिली नसते. हळूहळू त्यांचा राग शांत झाला. एवढ्यावर गोष्ट थांबली नाही सखे. ते रागाच्या भरात बँकेत गेले. आम्हाला कर्ज प्रकरण करायचं नाही, आम्ही रोख पैसे घेऊन मशीन घेणार आहे, असे त्यांनी मॅनेजरला खोटं सांगितलं. सगळी कागदपत्र घरी घेऊन आले. माझ्या पुढं नाचवीत म्हणाले, हीच कागदपत्र ना, प्रकरण करतेस, प्रकरण घे, असं म्हणून त्या प्रकरणाच्या कागदपत्राचे तुकडे तुकडे त्यांनी केले आणि माझ्या अंगावर भिरकावले. सांग कसा करायचा आणि कसा सावरायचा संसार? माझ्या मुलीकडे बघून मला मदत करण्यासाठी मदतीचे हात पुढे येत होते. मला कोणाचं फुकट नको होतं ग, म्हणून मी कष्ट करण्याची तयारी दर्शवली. माहेरची वाट तर माझी केव्हाच बंद झालेली. मी त्यांच्याकडून कधीच आणि कुणाकडून कधीच मदतीची अपेक्षा केल केली नाही.
मला फक्त काम द्या, मी मी कष्ट करीन म्हणाले. त्यांनी स्वतःहून जे काही केलं होतं ते काही कमी होतं का? अगं इतर माहेरवाशिनी हटतात तसा मी हट्ट कधीच केला नाही. होय ना, केला हट्ट. एकदाच आयुष्यात हट्ट केला सखे. अगं त्या हट्टानंच माझी थट्टा मांडली ग, त्याची फळं मी भोगते. अशा घालमेलीत आठवडा गेला. नेमकं काय करावं कळत नव्हतं. तो म्हणतोय ना तर राहू दे बँकेचं प्रकरण, आपल्या नशिबात नाही म्हणायचं. स्वेटर विणण्याचं मशीन घेणं आपल्या नशिबात नाही. थोरा मोठ्यानी माझी समजूत घातली आणि सखे मी आता शिलाई मशीन बाहेर काढली. कपडे शिवायला सुरुवात केली. नव्या कपड्याचे तुकडे करायचे, धागा धागा जोडून एकजीव करायचे. माझ्या संसारासाठी आता धागा धागा मला जोडावा लागणार होता. पाय हलवल्याशिवाय संसाराचं मशीन चालणार तरी कसं ग? होय ना. का, कशासाठी? तर मला सावलीची सोबत हवी होती, त्यासाठी मला सावलीची सोबत हवी होती, म्हणून हे सारं सोसणं नशिबी आलं होतं माझ्या. धन्यवाद.